नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहरातील शांतीनगर मुंब्रादेवी कॉलनी विभागातील रहिवासी पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या समस्याला अनेक महिन्यापासून तोंड देत आहेत. तेथील नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधानसभा संघटिका सौ योगिता मोरे नाईक यांच्याकडे आपली समस्या मांडली असता त्यांनी शिवसैनिक महिला आघाडी सोबत घेऊन शांतीनगर येथील रहिवाशांची भेट घेतली. त्यांच्या समस्या काय आहेत समजून घेतल्या आणि त्यांनी त्वरित दिवा प्रभाग समिती कार्यालयात जाऊन शांतीनगरच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी तेथील दिवा प्रभाग समितीच्या पाणीपुरवठा अभियंताकडून समस्या लवकरच सोडवू असे आश्वासन देण्यात आले. त्यावेळी विधानसभा संघटिका सौ योगिता मोरे नाईक, युवा शहर अधिकारी श्री अभिषेक ठाकूर, उपशहर संघटिका सौ स्मिता जाधव, विभाग प्रमुख हेमंत नाईक उपस्थित होते.
कर ग, आता बरं आलंय. अच्छा, पण भर हा. सगळ्यांनी मोटर बंद केले असतील ना. मोटर बंद केला म्हणून आलंय पाणी, काही नाही.
मी पण मम्मा तेच बोलली होती.
याच्यात प्रत्येकाला प्यायला पण पाणी मिळत नसेल.
वीस वीस मिनिटं, अर्धा अर्धा तास पाणी भरायचं, तर नंबर आहे.
हो ना, तेच तर. सगळे इकडे ओला रेंट की रेंटवर
नहीं, भाड़े है किसी का अपना है. आला फास्ट कर, फास्ट कर.
चला, त्या ताईंना बरं सह्या देत आहे. आता हे फुकायला लागेल, खेचेल तोंडाने, अक्षरशः श्वास घ्यायला त्रास होतोय पाणी खेचून खेचून. हो,
जरा वडा होतो ना.
रात्री यांच्याशी काल भांडणं केले, काल सुट्टीवर होते ना ते, मग त्यांनी बघितलं मला ठसका लागला आणि डोळ्यात पाणी आलं ते, म्हणून ते चिडले.
मी बरं, मी उद्या येते.
त्यांनी पण बघितलं नव्हतं म्हणून त्यांना काही वाटलं नाही. काल बघितलं त्यांनी.
हा, किती तास पाणी असतं तुम्हाला?
दोन तास.
बारा ते दोन. एक तास असंच
पावणे दोनलाच जातं, कधी दीडलाच जातं.
टायमिंग आहे दोनचा, पण पावणे पावणे दोन
कधी चार कॅन, कधी पाच कॅन एवढंच भेटतं आम्हाला.
मग तुम्ही वापरायला पाणी
विकत खायचं का टँकर मागवायचा?
वापरायला मग टँकर आम्ही मागवतो.
टँकरचे किती पैसे?
दोनशे रुपये एका ड्रमचे.
आता टँकरवाले पण जास्त पेटी
एका ड्रमचे दोनशे रुपये आणि पूर्ण टँकरचे?
दोनशे रुपये पूर्ण ते दोन हजार काहीतरी होत.
मग सगळेजण तुम्ही प्रत्येक जण दोनशे दोनशे रुपये देता?
हो, देतो.
हो, ज्याला पाहिजे त्यांनी घेतो.
पाणी लागलं तर.
इधर पानी का पैसा दो, उधर टैंकर का दो, इधर लाइट का दो.
तर ज्याची मोठी फॅमिली आहे त्यांना घ्यावंच लागेल.
हा, तेच ना. आणि रोजच घ्यायला लागतं ना मग.
रोज हो.
ते परवडत
रोजचे दोनशे रुपये म्हणजे महिन्याचे किती झाले?
झाले विचार करा.
मग तुम्ही खायचं काय पाण्यासाठी पैसे हे करायचे?
मग आणि ते प्यायचं पण पाणी नसतं ना.
ते टँकरला पैसे जातो म्हणून आम्ही नळ घेतले.
नाही नाही, ते टँकरचं पाणी प्यायचं नसतं. ते खड्ड्यातून घेऊन येतात आणि मग ते प्युरिफायर करून मग ते तुम्हाला देतात.
मग
ते पण त्याच्यातले रोग जंतू वगैरे मग.
आणि अक्षरशः मोटर लावून पाणी भरतात. पुढे तर पूर्ण सगळ्या घरात मोटर आहे. त्यांना बंद करा म्हटलं, आम्हाला पण पाणी भेटू द्या म्हटलं.
इथे मोटार नाही.
ते आम्ही लावत
हा, इथं डायरेक्ट येत नाही पाणी.
ते बघा कसं खेचलं. त्यांना सांगितलं मोटार इथं अर्धा तास बंद ठेवा म्हणजे आम्हाला जरा पाणी भेटेल. अजिबात कोणी ऐकत नाही. आणि त्यांना पण पाणी पाहिजे असतं, मग ते मोटर लावतात.
हो, बरोबर.
ते पण आहे.
पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे ना, सगळ्यांना पाणी लागतं ना.
सगळ्यांना इथेच भेटत नाही तर पुढे काय पाणी.
पुढे काय?
दोन तास ना ना आम्ही उन्हातच बसलेलो असतो.
नाहीतर काय तिकडचा वेगळा टायमिंग, इकडचा वेगळा टायमिंग, असं काहीतरी करायला पाहिजे.
असं ठेवायला पाहिजे हा.
तिकडे म्हणजे सगळीकडे एकाच वेळेला पाणी येतं.
कारण तिकडचं पाणी बंद एकाच वेळेत पूर्ण तिकडून दत्त मंदिराच्या म्हणजे तिकडचं पाणी झाल्याशिवाय इकडे प्रेशर येत
एकाच वेळेला पाणी.
हा, बरोबर.
बरोबर.
तर मग ते पाणी कमी सोडतात. पाणीच कमी सोडतात.
हो.
सुरुवातीला चांगलं होतं पाणी, चाळीमध्ये येत होतं पाणी.
किती?